ठाकरेंनी आणलेली शिवभोजन थाळी फडणवीसांना आवडेना. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अर्थात महाविकास आघाडी सरकारनं आणलेल्या आणि कोरोना काळात बेघर लोकांपासून अनेकांची पोटं भरलेल्या 10 रुपयात शिवभोजन थाळी योजनेला आता घर घर लागले असून त्याला कोणी वालीच उरलेला नाही. केवळ 10 रुपयात पोटभर जेवण ही महाराष्ट्र शासनाची अधिकृत योजना असलेल्या शिवभोजन थाळी योजनेचं अनुदान गेल्या वर्षभरापासून थकलेलं आहे. थकीत अनुदानामुळे नागपुरात शिवभोजन थाळी केंद्राच्या संचालकांनी बावनकुळे यांना घेराव घालत सरकारविरोधात मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे विभागीय आयुक्त कार्यालयात दाखल होताच शिवभोजन संचालक संतप्त घोषणाबाजी केली. यामध्ये महिला केंद्र संचालकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. यावेळी बावनकुळे आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी पुढे आले असतानाही जोरदार घोषणाबाजी सुरू होती. याचवेळी एक संचालक पोलीस कर्मचाऱ्यासोबत भिडला. पोलिसांशी वादावादी झाल्यानं या संचालकांना पोलिसांनी धक्का देत बाजूला नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे काही काळ येथं गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. विभागीय आयुक्त कार्यालयात आलो असता त्यांच्या संतप्त भावना मला या ठिकाणी दिसल्या. यातल्या अनेक लोकांनी कर्ज काढून ही योजना चालवली आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या कामाचे पैसे मिळाले पाहिजेत यासाठी मी प्रयत्न करतो आहे. मागच्या वेळी अनेक बहिणी आल्या होत्या, मात्र आता छगन भुजबळ यांच्याशी चर्चा करून तोडगा काढणार आहोत, अशा भावना संतप्त आहेत. मी सगळ्यांचं ऐकत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश केला. मी ऐकतो आहे, चर्चा करतो आहे, त्यावर एवढा मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा पवित्रा घेणे योग्य नव्हतं. मात्र मी पोलिसांना सांगितलं आहे की त्यांच्यावर कोणतीही कारवाई करू नका, पण त्यांच्या शिवभोजन थाळीचे पैसे नक्कीच मिळतील, असंही बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं.